नालासोपारा शहर आता एम डी ब्राऊन शुगर गांजा सप्लायचा अड्डा झालं असून शहराची वाटचाल नशेचा उडता पंजाबच्या मार्गाने सुरू झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. नेपाळचा गांजा नालासोपाऱ्यात विक्री करण्यासाठी आलेल्या तीन तस्करांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून दोन लाख ऐंशी हजारांचा गांजा जप्त करण्यात आलाय. नालासोपारा पूर्वेच्या रेहमत नगर परिसरात अंमली पदार्थ विरोधी कक्ष दोनचे पथक गस्त घालत होते आणि याच दरम्यान तीन जण हातात बॅग घेऊन जात असताना पोलिसांना दिसले. मात्र पोलिसांना त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. बॅग घेतली असता त्यांच्याजवळ गांजा आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी तीनही जणांना अटक केली आहे. चांद फकीर वय सव्वीस वर्ष, शाकीर फकीर वय सव्वीस वर्ष, रंजन कुमार साफी वय बत्तीस वर्ष अशी अटक आरोपींची नावे असून त्यांच्याकडून एकूण चौदा किलो सदोतीस ग्रॅम वजनाचा दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. त्यांची चौकशी केली असता हा गांजा नेपाळ येथून नालासोपाऱ्यात विक्रीसाठी आणला असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. हा गांजा ते कुणाला विकायला आले होते याचा तपास तुळींज पोलीस करत आहेत. The police news bureau, Nalasopara.